कोणाची असते कोण बोलविते हरिविन. त्या देवाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, या विश्वातलं पान सुद्धा हालायचं का नाही, ही सत्ता ज्या भगवंताच्या हातामध्ये ना, तो पंढरीश पांडुरंग परमात्मा आपलासा करून घ्या आणि जीवनाचा उद्धार करून घ्या. तुकोबाराय उपदेश करतात. पण तुकोबाराया प्रश्न असा पडतो, तुम्ही म्हणता देवाला शरण जा, देवाला शरण जा, जीवनाचा उद्धार होईल, पण तुम्ही एकेकाळी असं म्हणता आणि एकेकाळी असं म्हणता. तुम्ही असं सांगता देवाला शरण जा, पण देवाला शरण जाणं तितकं सोपं नाही. देवाला जर शरण जाण्याकरता, जीवनाचा उद्धार करून घेण्याकरता देवाला शरण जावं लागतं. पण त्या अगोदर तुम्ही सांगताना धरावे संता ते जे पाय, धरावे संता ते जे पाय, धरावे संता ते जे पाय, धरावे संता ते पाय हरे प्राप्ती देव पाय प्राप्ती उपाय हरी प्राप्ती हरी प्राप्ती उपाय धरावे संता ते जे पाय धरावे संता. डबल ते पाय धरावे संता ते पाय धरावे संता. हरी प्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय. देवाला जर प्राप्त करायचं असेल तर अगोदर संतांकडे जावं लागतं. मग संतांकडे आल्यानंतर आहे काय, संतांच्या दरबारामध्ये आल्यानंतर आहे काय? तुम्ही आम्ही आज उदार अंतःकरणाने ज्या देवाच्या दरबारात बसलोत ना, तो जगाचा मालक, जगाचा चालक, अख्ख्या विश्वाचा ब्रह्मांड नायक, आदमापूरचा राजा श्री संत सद्गुरू बाळूमामा त्या असणाऱ्या पावन आणि पवित्र भूमीमध्ये आले. तुम्ही आम्ही या मामाच्या दरबारात येत असतो. मान्य झालं तुकोबाराया, संतांपाशी यावं लागतं. मग संतांपाशी आल्यानंतर आहे काय? या मामाच्या दरबारात आम्ही येतोय, उदार अंतःकरणाने मामांच्या दरबारात बसतोय. या मामांच्या दरबारात आल्यानंतर नेमकं आहे काय? मामांची सेवा केल्यानंतर आहे काय? तुकोबाराय सांगतात, बाबा हो, मामांच्या चरणामध्ये लाभ आहे. काय म्हटले मामा? हे तो एक संता ठाई म्हणजे त्यांच्या सोबत, त्यांच्या समवेत, त्यांच्या चरणाशी कायम त्यांच्या सहवासात काय आहे? लाभ आहे. लाभ पायी उत्तम, उत्तम असा लाभ मामा तुमच्या चरणामध्ये आहे. मग प्रश्न पुढे असा निर्माण होतो, मामा उत्तम लाभ आहे ना तुमच्या चरणामध्ये, मग आम्ही सामान्य जीवानी करायचं काय? तुकोबाराय त्याचं उत्तर देतात, त्यांचं दास व्हा. काय म्हणतात? त्यांचं त्यांचं दास व्हा. पण मान्य झालं तुकोबाराय, इथपर्यंत सुद्धा आम्ही त्यांचं दास होऊ. मामाच्या दरबारात आल्यानंतर त्यांचं चाकर होऊ. एकदा का मामांचं दास झालो पण त्याच्या पुढे आम्हाला फायदा काय होईल? मामांचा दास झाल्यानंतर आमच्या जीवनामध्ये फायदा काय? तुकोबाराय सांगतात, मामा देतात काय देतात तर तुमचे आसच उरू देत नाही. पुढे आस उरेना. मामांचं दास झाल्यानंतर पुढे आस उरत नाही. आस म्हणजे काय? तर इच्छा उरत नाही. काय इच्छा उरत नाही का? तर माझे बाळूमामा काय कमीच पडू देत नाहीत म्हणून इच्छा उरत नाही. बर, आता इथं सुद्धा प्रश्न असा पडला, कमी पडू देत नाहीत म्हणजे नेमकं करतात काय?
कमी पडू देत नाहीत म्हणजे काय करतात? सगळ्या गोष्टी पुरवतात. काय म्हणजे बाकीच्या नाही बघ का, एरवित्य अजिबात नाही. कुठली गोष्ट जी सोबत येते ती माझे मामा तुम्हा मला देत असते, म्हणजे जीवनाचा उद्धार. मामा तुमच्या आमच्यावरती कृपा करतात. बरं, कृपा करत असताना कृपादान केले संती कल्पांती ही सरीना. जर त्यांचं दास झालो तर माझे बाळू मामा तुमच्या आमच्यावरती कृपा करतात. मग मामांची एकदा का कृपा झाली की तुकोबाराय सांगतात कल्पांती ही सरीना, कधीच न सरावी एवढी कृपा माझे बाळू मामा तुमच्या आमच्यावरती करतात. म्हणून या मामांच्या दरबारात आल्यानंतर मामांचं दास व्हा. बर, मामांची जर तुम्ही सेवा करत असाल किंवा ज्ञानोबाराय तुकोबारायांची सेवा करत असाल, तुकोबाराय सांगतात बाबा हो तुम्ही संतांच्या दरबारात आलात ना, माझ्या मामांची सेवा करताय ना, तीच पांडुरंगाची सेवा आहे. आणि तुम्ही पांडुरंगाची सेवा कराल ना, तीच मामाची सेवा आहे. आणि मेंढी माऊलीची सेवा तीच मामाची सेवा, आणि मामाची सेवा तीच पांडुरंगाची सेवा. कुठलीही सेवा करा देवापाशी पोहोचते, कुठलीही सेवा करा संतांपाशी पोहोचते. आणि मुळात देवाला आवडते ती म्हणजे संतांची सेवा. अभंगाचा श्रावार्थ विठ्ठल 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 विठ्ठल. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. देवाला आवडते ती म्हणजे संतांची सेवा. असो, अभंगाचा काहीशी अर्थाचा अभंग आहे, चुकीचा असेल त्या अल्पबुद्धीचे दोष, जसा बुद्धीला सुचेल तसा मी अभंगाचा भावार्थ सांगितला. नियोजन प्रायोजन स्मरणात ज्ञात श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर बगा क्रमांक 4 या असणाऱ्या पावन आणि पवित्र या मेडद गावामध्ये या शिंगाडे वस्तीवरती माझ्या बाळूमामांचा बगा क्रमांक 4 वसलेला आहे. आणि इथला आजचा असणारा हा चौथा दिवस, बरोबर ना? आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाची ही कीर्तन रूपी सेवा संयोजक नियोजक ग्रामस्थ मंडळी तथा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार आमच्या असणाऱ्या संजीवनी ताई असतील, त्यानंतर आमचे शिंगाडे महाराज असतील, यांच्या माध्यमातून.